असाच बेडरूममध्ये बसला होता. त्याला सटकन आवाज येतो. आईने बायकोला एक कानाखाली मारली. सचिन आणि सुनैनाचं नुसतंच नवीन लग्न झालेलं. त्या दोघांचंही एकमेकांवर अतिशय प्रेम होतं. परंतु घरामध्ये काही अशा गोष्टी व्हायच्या आणि आईमध्ये आणि बायकोमध्ये प्रचंड वाद व्हायचे. दोघांचेही विचार थोडे वेगळे होते. म्हणजे आईचे विचार असे होते की त्या आईला असं वाटायचं त्याच्या बायकोनी ऑफिसला जाताना व्यवस्थित पंजाबी ड्रेस घालून जायचा, मात्र त्याची बायको ऑफिसला जाताना शॉर्ट कपडे घालून जायची. आणि आईला असं वाटायचं रविवार आहे, सगळ्यांनी लवकर उठावं, लवकर घरातली कामं आटपावीत, कारण आठवडाभर तिघंही घराच्या बाहेर असायचे. आणि बायकोला मात्र सकाळी 10-11 वाजता उठायची ती. अशा प्रकारे तिच्या घरामध्ये तिला प्रत्येक गोष्टीचा फ्रीडम होता आणि इथे तिला बांधून घातल्यासारखं वाटायचं, कारण तिला घरामध्ये ती वाटेल ते ऑर्डर करायची. आणि सचिनच्या आईला असं वाटायचं की प्रत्येकाने घरातलं हेल्दी फूड खावं. असेच दिवस चालले होते. एकदा सचिन टीव्हीचा रिमोट हातात घेऊन क्रिकेट बघत होता आणि त्याला दणकन भांडी आपटल्याचा आवाज येतो. तो आतमध्ये बघायला जातो तर बायकोचं आणि आईचं भांडण झालेलं असतं. त्याच्या आईचा असा प्लान असतो की काहीतरी मासे बनवूया म्हणून आई मासे घेऊन आलेली असते आणि त्याची बायको ती बोलत असते की आपण आज बाहेर हॉटेलमध्ये जाऊया, कारण खूप दिवस झालं आपण काही हॉटेलमध्ये गेलो नाही. आणि त्याच्यामुळे तो आईला म्हणतो, अगं आई जाऊ दे ना, आज आम्ही जातो, परत मग आपण मासे बनवूया. ह्याच्यावरून आई त्याला प्रचंड ओरडते. त्याला फार वाईट वाटतं की काय करावं, कारण तो आईलाही बोलू शकत नव्हता आणि बायकोलाही कोणत्याच गोष्टीवरून तो बोलत नव्हता. त्याच्यामुळे त्याचा जीव आतल्या आत खूप गुंतून राहायचा, कारण की आईने त्याला अगदी कष्टाने मोठं इंजिनियर केलं होतं आणि बायकोही फार सुशिक्षित होती, ती तशी छान होती. पण ह्या दोघींचं मात्र एकमेकींशी अगदीच जमायचं नाही, कारण की दोघींचे विचार करायची पद्धत ही फार वेगळी होती. सुनैना पण तशी स्वभावाने चांगली होती, पण तिच्या घरचं वातावरण काही वेगळं होतं. तिच्या करिअरबद्दलच्या ॲम्बिशन्स जास्त होत्या. तिच्या आईने तिला करिअरला महत्त्व देणं, शिक्षणाला महत्त्व देणं हे जास्त शिकवलं होतं. आणि तिच्या आईला असं वाटायचं की घरातली कामं ही एवढी महत्त्वाची नाहीत. त्याच्यामुळे तिचे लहानपणी लहानपणापासून तिच्यावरती हेच संस्कार झाले होते की आपल्या कामांपेक्षा आपण शिक्षण घेणं आणि ऑफिसच्या कामांना महत्त्व देणं. त्याच्यामुळे तिला तिची सासू जे म्हणायची ती कटकट वाटायची. सारखंच का तुम्ही मला जेवणावरून बोलता, हां नाही येत मला स्वयंपाक करायला, असं तिला वाटायचं. आणि कधीकधी तिच्याकडून उलटही उत्तरं दिली जायची. त्याच्यामुळे सचिन फार टेन्शनमध्ये असायचा. त्याला दोघीही हव्या होत्या. त्याच्या भावना ह्या कोणाला कळायच्याच नाही. आईला वाटायचं की तू बायकोच्या बाजूने बोलतोय आणि बायकोला वाटायचं तू नेहमी आईचाच विचार करतोस. एकदा तो असाच बेडरूममध्ये बसला होता. त्याला सटकन आवाज येतो.
आईने बायकोला एक कानाखाली मारली असं त्याला वाटतं, पण बाहेर जाऊन बघतो तर सुनैना लादीवर घसरून पडलेली असते आणि आई तिला हात देत असते. आई त्याला म्हणते, अरे असा का तू जा पटकन तिला उचलून बेडरूममध्ये ने, कुठे लागलं आहे ते बघ, आपण तिला डॉक्टरकडे घेऊन जाऊया. त्या दोघींमध्ये तेढ होती, पण त्या दोघींना एकमेकींबद्दल काळजीही वाटते असं त्याच्या लक्षात आलं. आणि तो म्हणतो की जर मी थोडेसे प्रयत्न केले तर या दोघींमधली तीड नक्की निघून जाईल. त्याच्यामुळे तो फार विचार करतो की या दोघींमध्ये असं काय केलं तर या दोघींची एकमेकांबद्दलची मतं चेंज होतील आणि या दोघी एकमेकांशी भांडण्याचं बंद करतील. खूप विचार केल्यानंतर बिचाराला एक कल्पना सुचते. तो तिच्यावरती फार विचार करतो आणि त्याच्यानंतर ठरवतो की नाही, हे बरोबर आहे, मी हे असंच केलं पाहिजे. तर एकदा होतं असं की त्याची बायको कढी करते आणि ती कढी पिवळी कढी करते, त्याच्यामध्ये हळद घालते आणि आई येते ओरडत त्याला बोलायला की बघ तुझ्या बायकोला साधं हेही कळत नाही का, मी किती वेळा कढी बनवली असेल, पण आपल्या इथे कढी ही पांढरी असते, आपण हळद नाही घालत कढीमध्ये. तर तो म्हणतो, आई अगं जेव्हा दीदी स्वयंपाक करायची तेव्हा ती किती चुका करायची स्वयंपाक करताना, तेव्हा तू काय करायचीस? तर आई म्हणते, मी तिला कधी कधी समजवायचे की असं नसतं करायचं आणि जर तिने ऐकलं नाही तर मी तिला ओरडायचे. तर तो म्हणतो की आज तू सुनैनाला समजवून बघ, बघ ती पुढच्या वेळेला ऐकते का. आणि आई तिला समजवते आणि सुनैना हं हं करून ऐकून घेते. त्याच्यानंतर सुनैनाच्या ऑफिसमध्ये एकदा प्रेझेंटेशन असतं आणि ती त्याच्यामुळे एकदम शॉर्ट स्कर्ट आणि शर्ट घालून जात असते. तर सासू तिला ओरडायला लागते. सुनैना रागाने तशीच ऑफिसला निघून जाते आणि रात्री याला आल्यावरती सगळं सांगते की आज माझा दिवस पूर्ण खराब गेला, कारण तुझ्या आईने सकाळपासून कटकट केलेली माझ्या मागे. तर तो तिला म्हणतो, अगं जेव्हा तुझ्या घरी तू असे कपडे घालायचीस तेव्हा तुझी आई ओरडल्यावर तू काय म्हणायचीस? तर तो म्हणतो की मी आईला सांगायचे ना की मला ऑफिसमध्ये काही वेळेला असे कपडे घालून जावेच लागतात. तो म्हणतो, सिम्पल आहे, तू माझ्या आईला पण हे समजावून सांग, बघ तिला कळतंय का. जर तिने ऐकलंच नाही मग मी बघतो. आणि अशाप्रमाणे त्याने त्या दोघींना एकमेकांशी प्रत्येक गोष्ट ओपनली बोलायला शिकवले आणि त्या दोघी तसं करतातसुद्धा. आणि असं करत करत बऱ्याच वेळानंतर त्या दोघी एकमेकांशी बोलतात, गप्पा मारतात, हसता खेळताना दिसतात आणि त्याच्यामुळे त्यांच्या आयुष्यातले बरेच प्रॉब्लेम हे दूर होतात. तर कशी वाटली तुम्हाला सचिनची स्टोरी? तुम्ही पण असंच काहीतरी आपल्या आयुष्यात करा आणि बघा नक्की. सचिनची आयडिया जर तुम्हाला आवडली असेल आणि अशाच जर तुम्हाला गोष्टी ऐकायच्या असतील तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये तुमची सासू तर तुमच्याशी असं वागत नाही ना, जर वागत असेल तर काय नक्की करते हे मला कमेंट करून नक्की सांगा. Bye bye.